Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai तकचं लाईव्ह आहे. दुपारच्या बातम्या या सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मगाशी आपण ज्या पद्धतीनं परभणी आणि अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाबद्दलची माहिती घेतली होती, आणखीनही असे काही लोकसभा मतदारसंघ आहे जिथं प्रतिष्ठापणाला लागलेली आहे. प्रतिष्ठापणाला लागल्यामुळेच कुठेतरी या मतदारसंघांच्या संदर्भातला निर्णय घेतला जात नाहीये का अशी चर्चा सध्या सुरू आहे. त्याचं कारण आहे ते म्हणजे जर आपण पाहिलं तर आपला बालेकिल्ला आपण दुसऱ्याच्या हवाले करायचा का याच्याबद्दल सध्या जोरदार रस्सीखेच सुरू आहे. असाच लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे ठाणे, लो कल्याण आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग. जर आपण पाहिलं तर कोकण म्हटलं की शिवसेनेचा बालेकिल्ला असं थेट थेट पद्धतीनं म्हटलं जातं. त्यातही ठाणे म्हटलं की सध्या शिवसेनेचा बालेकिल्ला आणि त्यातही एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला म्हणून त्याची ओळख सांगितली जाते. तिथं कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये Shrikant Shinde यां हे विद्यमान खासदार आहेत, यांना उमेदवारीवरनं अगदी सुरुवातीपासून भरपूर घमासान झालेला आहे, भरपूर चर्चा सुद्धा झालेली आहे. आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामधनं तर थेट थेट आव्हानच देण्यात आलं होतं. हे आव्हान महायुतीच्या ऐवजी एकनाथ शिंदेंनाच देण्यात आलं होतं. अपक्ष लढण्याची तयारी सुद्धा रामदास कदमांनी ठेवली होती किंवा अपक्ष उमेदवार लढू असं सुद्धा Ramdas Kadam म्हटले होते. या तीन लोकसभा मतदारसंघांचा पेच का सुटत नाहीये, या तीन लोकसभा मतदारसंघांच्या संदर्भामध्ये सध्या महायुतीमध्ये काय घडतंय आणि महत्त्वाचं ते म्हणजे की हा पेच सोडवण्यासाठीचे हालचाली कशा आणि कुठे सुरू आहेत याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. तर सगळ्यात आधी आपल्याला शनिवारी त्या रात्रीच्या बैठकीकडे जावं लागेल ज्यामध्ये वर्षा बंगल्यावर या लोकसभा मतदारसंघांच्या संदर्भात चर्चा झाली होती. एक तर आहे ठाणे, कल्याण आणि दुसरा म्हणजे संभाजीनगर चा लोकसभा मतदारसंघ आहे, याच्यावरनं चांगली चर्चा ही झाली होती. पहाटे तीन वाजेपर्यंत ही चर्चा झाली होती, पण त्यातही तोडगा निघाला की नाही याच्याबद्दलची चर्चा आजही सुरू आहे. जर तोडगा निघाला असता तर जागांच्या संदर्भातला निर्णय घेतला गेला असता आणि म्हणूनच कुठेतरी ही चर्चा जी आहे ती अपूर्ण राहिलेली आहे, ही चर्चा पूर्ण झालेली नाहीये असं म्हटलं जात आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये Rajan विचारे यांची उमेदवारी जी आहे ती ठाकरे गटाकडनं जाहीर करण्यात आलेली आहे. तिकडं रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामधनं विनायक राऊत जे तिथले विद्यमान खासदार आहेत त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. इथे कल्याण लोकसभा मतदारसंघावरनं सुरू झालेला वाद ठाणे असेल किंवा मग कल्याण असेल आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल या तीनही जागांच्यावर अडलेला आहे. कुठेतरी याच्या बदल्यात हा लोकसभा मतदारसंघ अशी चर्चा होऊ शकते का? ठाणे आणि कल्याण लोकसभा मतदारसंघ Eknath Shinde स्वतःकडे राखण्यामध्ये यशस्वी होऊ शकतात का? कारण एकनाथ शिंदेंचा स्वतःचा हट्ट आहे ते म्हणजे की हे दोन्ही लोकसभा मतदारसंघ आपल्याकडे असल्या असायला हवेत.
या सगळ्या संदर्भामध्ये विश्लेषण करण्यासाठी माझ्याबरोबर माझे वरिष्ठ सहकारी अभिजित कारंडे सुद्धा आहेत. खरं तर अभिजित, सगळ्यांना वाटतंय, म्हणजे काही माध्यमांचं असं म्हणणं आहे, अगदीच जर पाहिलं तर अर्ध्या तासांपूर्वीची चर्चा अशी की या लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भातला तिढा सुटलेला आहे, पण तो शनिवारी रात्री न सुटता आत्ता सोमवारी सकाळी सुटलाय अशी चर्चा सुरू झालेली आहे. खरोखर हा तिढा सुटला आहे का? नेमकं काय घडतंय आणि या तीन लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भामध्ये निर्णय का होऊ शकलेला नाहीये?
एक तर आपल्याला कल्पना आहे की रत्नागिरी सिंधुदुर्ग हा अत्यंत क्रुशियल मतदारसंघ आहे, कारण त्याच्या शेजारी असलेला रायगड हा मतदारसंघ ऑलरेडी सुनील तटकरे यांच्यासाठी शिवसेनेनं सोडलेला आहे. त्यामुळे जर कोकणामध्ये आता शिवसेनेनं रत्नागिरी सिंधुदुर्ग हा सुद्धा मतदारसंघ जर भाजपला सोडला, कारण भाजपचा तसा आग्रह आहे, तर अवघ्या कोकणामध्ये म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या दोन मतदारसंघामध्ये धनुष्यबाण हे चिन्ह मतदान यंत्रावरच नसेल. त्यामुळं सर्वात मोठा पेच असा आहे शिवसेनेसमोर की ज्या कोकणानं ॲक्च्युअली शिवसेनेच्या पंखामध्ये बळ भरलं किंवा ताकद दिली शिवसेनेला, त्या शिवसेनेचं चिन्ह जे धनुष्यबाण जे तिथल्या मतदारांच्या मनामध्ये आहे, गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष ते मतदार धनुष्यबाणाच्या चिन्हासाठी म्हणजे चिन्ह हे त्यांच्यासाठी खूप क्रुशियल आहे, ते चिन्हच तिथं असणार नाही अशा पद्धतीची भीती निर्माण झाली आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की रत्नागिरी सिंधुदुर्ग याबद्दलचा पेच जो आहे तो अजूनही सुटलेला नाही आहे. एका बाजूला भाजपला नारायण राणे कुटुंबासाठी ही जागा हवी आहे, एक नारायण राणे यांनी इथून निवडणूक लढावी अशी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाची इच्छा आहे, कारण नारायण राणे हे उत्तम टक्कर देऊ शकतात शिवसेनेला असं त्यांचं मानणं आहे. दुसऱ्या बाजूला नारायण राणे यांच्या कौटु कुटुंबातल्या व्यक्ती मात्र त्याबद्दल थोड्याशा साशंक आहे. त्याचं कारण असं आहे की नारायण राणे यांची प्रकृती, त्यांचं वयसुद्धा आता जवळपास त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर वय झालेलं आहे, प्रकृतीसुद्धा त्यांची म्हणजे तितकीशी साथ देत नाही. पूर्वीचा नारायण राणे यांच्यातला जोश आणि आत्ताचा असलेली म्हणजे ऊर्जा याच्यामध्ये अंतर आहे, त्यामुळं त्यांच्या कुटुंबामध्ये साशंकता आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे नारायण राणे यांना जर ती तिथून रिंगणामध्ये उतरवलं तर ती एका प्रकारे प्रतिष्ठेची आणि एका प्रकारे कौ म्हणजे काय वैयक्तिक वादाची निवडणूक होते, कारण ठाकरे आणि नारायण राणे यांच्या परिवारामधले संबंध कमालीचे तणावाचे संबंध आहेत. गेली दोन हजार सहापासून जवळपास अठरा एक वर्ष महाराष्ट्र त्या दोघांमधली लढाई बघतो आहे, त्या दोन कुटुंबामधली. नारायण राणे यांच्याबद्दल ठाकरे ज्या पद्धतीने टीका करतात किंवा ठाकरेंच्या कुटुंबाबद्दल अवघं नारायण राणे कुटुंब ज्या पद्धतीनं भाष्य करतं, हे राजकीय संस्कृतीच्या पलीकडचं आणि वैयक्तिक द्वेष आणि रोष यामध्ये स्पष्टपणे दिसून येतो. दुसरी बाब म्हणजे एकीकडे Uday Samant यांचे बंधू आहेत किरण सामंत, त्यांना तिथून लढण्याची इच्छा आहे, त्यामुळे त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये तयारी केलेली आहे. ते गेले वर्षभरापासून इथे लोकांमध्ये जात आहेत, गाठीभेटी घेत आहेत, तिथल्या स्थानिक नेत्यांशी चर्चा करतायत, नारायण राणे यांच्याशी सुद्धा ते वारंवार भेटी घेऊन त्यांचा सुद्धा आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळं Uday Samant यांची इच्छा काही लपून राहिलेली नाहीये. मधल्या काळामध्ये या जागेवरून जेव्हा वितंडवाद निर्माण झाले त्याला संतापून Uday Samant यांनी का सॉरी किरण सामंत यांनी काही स्टेटससुद्धा ठेवलेली आपल्याला बघायला मिळाली, त्याच्याही बातम्या झालेल्या होत्या. त्यामुळं एकीकडे किरण सामंतसुद्धा उत्सुक आहेत. किरण सामंत हे ॲक्च्युअली उदय सामंत यांच्या रत्नागिरी मतदारसंघाचे बॅकबोन मानले जातात. ज्या पद्धतीनं ते तिथे काम करतात, त्यांचा ग्राउंडशी संपर्क आहे. त्यामुळं किरण सामंत यांना असं वाटतं की आपण या मतदारसंघामधून लढाई लढलो तर ती खूप अटीतटीची होईल. त्याचं कारण असं आहे की नारायण राणे आणि त्यातही कमळ या चिन्हाशी थोडा दुरावा आहे कोकणातल्या जनतेचा आणि धनुष्यबाण आणि एका प्रकारे आपण केलेलं काम या दोन्हीच्या बळावरती तळ कोकणामधून आणि कोकणामधून दोन्हीकडून आपल्याला रिस्पॉन्स मिळेल अशी त्यांची धारणा आहे. त्यामुळे त्यांना तिथून लढण्याची इच्छा आहे. आता दुसरा जो मतदारसंघ आहे तो ठाण्याचा मतदारसंघ आहे. आता शिवसेनेला एकतर ठाणे किंवा रत्नागिरी सिंधुदुर्ग या दोन्हीमधलं एक काहीतरी चूज करायचं आहे, कारण की भाजपच्या नेत्यांना दोन्हीपैकी एक मतदारसंघ हवा आहे अशी त्यांनी मागणी केलेली आहे आणि चर्चांमधून ती समोर सुद्धा आलेली आहे. पण आता गंमत अशी आहे की मुख्यमंत्र्यांसमोर सर्वात मोठा पेच जो आहे, ठाणे त्यांचं होम ग्राउंड आहे. त्यांचे सगळे राजकीय कारकीर्द ठाणे जिल्ह्यामध्ये, ठाणे शहरामध्ये घडली, वाढली, रुजली. ते मुख्यमंत्री पदापर्यंत, नगरसेवक पदापासून, शाखा प्रमुख पदापासून जे पोहोचले ते ठाण्यातून पोहोचले. आता अशा वेळेला ठाण्याची सीट सोडायची की रत्नागिरी सिंधुदुर्गची सीट सोडायची, की ज्या रत्नागिरी सिंधुदुर्गने खऱ्या अर्थानं शिवसेनेला बळ दिलं, एकीकडे शिवसेनेला बळ देणारी रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा आणि दुसरीकडे त्यांच्या वैयक्तिक राजकारणाला बळ देणारी ठाण्याची जागा, अशा दोन्हीच्या पेचामध्ये मुख्यमंत्री अडकलेले आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे ठाण्याचा जो पेच आहे तो अजूनही सुटताना आपल्याला बघायला मिळत नाहीये. ज्या दिवशी रत्नागिरी, सिंधुदुर्ग किंवा ठाणे यापैकी कुठल्याही एका मतदारसंघातल्या उमेदवाराचं नाव घोषित होईल त्यावेळेला तो पेच निश्चितपणे सुटलेला असेल, कारण मग तो दुसरा मतदारसंघ निश्चितपणे भाजपला मिळेल याबद्दल शंका नाही. आता कल्याणची जी जागा आहे, कल्याणच्या जागेबद्दल खरं तर पेच असण्याचं कारण नाही आहे, कारण मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव तिथून सिटिंग खासदार आहेत आणि त्यांना ती जागा मिळावी यासाठी किंवा त्यांना ती जागा मिळावी यासाठी जसं शिवसेनेनं खूप मोठं पडद्याआडून राजकारण केलं, काही वेळेला उघडपणे भाजपचा विरोध केला, काही वेळेला युतीमध्ये असून सुद्धा इशारे आणि खटक्यांची भाषा झाली, तर त्याच पद्धतीनं भाजपनं सुद्धा तो मतदारसंघ आपल्याकडे राहावा म्हणून खूप प्रयत्न केलेले आहेत. भाजपच्या लोकल केडरचं असं म्हणणं आहे की ही जागा मूळतः तिथून राम कापसे वगैरे ही मंडळी निवडून यायची, त्यामुळे ती शिवसेनेचीच सॉरी भाजपचीच जागा आहे आणि केवळ ठाकरेंच्या हट्टापायी ती जागा कल्याण ही काढून घेतली गेली भाजपकडून. भाजपचा तो कोअर बेल्ट आहे आणि जिथं भाजपचे मतदार जास्त आहेत. आपण जर कल्याण लोकसभेचा पूर्ण आढावा घेतला तर कल्याण लोकसभेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती भाजपची ताकद आपल्याला असलेली बघायला मिळते.
आता गेल्या काही काळामध्ये तिथं ज्या काही पद्धतीच्या घटना घडलेल्या आहेत त्या लोकसभेमध्ये, म्हणजे गणपत गायकवाड यांनी केलेला गोळीबार असेल किंवा बाकीच्या गोष्टी, त्यामुळे तिथला तणाव जो आहे तो तणाव मला असं वाटतं की या दोन्ही पक्षामधला वाढलेला आहे. उल्हासनगर, कल्याण पूर्व आणि डोंबिवली या तीनही ठिकाणावरून भाजपचे आमदार निवडून येतात आणि कल्याणचा जो रुरलचा भाग जो आहे ग्रामीण, तिथून राजू पाटील मनसेचे निवडून येतात आणि जितेंद्र आव्हाड कळवा मुंब्रातून निवडून येतात. आता अंबरनाथची बालाजी किणीकरांची जी जागा आहे आणि ती एकमेव जागा मला असं वाटतं शिंदे गटाकडची जागा आहे, म्हणजे शिंदेसोबत जर काही असेल तिथे तर केवळ एक आमदार त्यांच्यासोबत आहे तिथे आणि बाकी ताकद काही फार मोठी तिथे शिवसेनेची नाही आहे आमदारांच्या स्वरूपामध्ये. मात्र तिथलं केडर आहे, मुख्यमंत्री Eknath Shinde जेव्हापासून सत्तेमध्ये आहेत तेव्हापासून त्यांनी कल्याणमध्ये मोठ्या प्रमाणावरती लक्ष घालून त्या मतदारसंघामध्ये ग्राउंडवरती कसं काम होईल याकडे लक्ष दिलेलं आहे. Shrikant Shinde हे पूर्ण कल्याणच्या महापालिकेचा असेल, तिथल्या झेडपीचा असेल किंवा तिथल्या निधीचा असेल किंवा तिथल्या कामांचं वाटप असेल किंवा तिथलं अगदी छोटं मोठं काम त्यांना विचारल्याशिवाय होत नाही. अगदी अधिकाऱ्यांच्या नेमणुका असतील, पोलीस अधिकाऱ्यांच्या नेमणुका असतील, कमिशनरेटमधून येणाऱ्या काही अधिकाऱ्यांच्या नेमणुका असतील, तर त्यामध्ये सुद्धा त्यांचं बारकाईनं लक्ष आहे. त्यामुळं कल्याणवरती एका प्रकारे मुख्यमंत्र्यांच्या चिरंजीवांनी ताबा घेतलेला आहे अशा पद्धतीची टीकासुद्धा भाजपच्या नेत्यांनी केलेली आहे. गणपत गायकवाड यांच्याकडून घडलेल्या कृत्यानंतर या दोन पक्षामधला जो तणाव आहे कल्याणमधला तो अत्यंत टोकाला गेलेला आहे आणि आपण बघतो आहोत की निवडणूक जाहीर झाल्यानंतर सुद्धा भाजपचे तिथले कार्यकर्ते नेते इशारा देत आहेत की आम्ही कुठल्याही स्थितीमध्ये काम करणार नाही एक Eknath Shinde यांच्या मुलाचं. त्यामुळे मला असं वाटतं की तो तिढा जो आहे तो सुटेल, तिथं काही फार मोठा असा गहजब नाही आहे. कारण असं की भाजपच्या केडरसमोर शेवटी ऑप्शनच नसणार आहे. जेव्हा उमेदवारी Shrikant Shinde यांची जाहीर होईल त्यावेळेला त्यांच्यासमोर काय ऑप्शन असणार आहे की तुम्हाला त्यांनाच मतदान करावं लागेल, कारण तुम्हाला प शेवटी पंतप्रधान करायचं नरेंद्र मोदींना, त्यामुळे तुमच्यासमोर काही फार मोठा ऑप्शन, ग्रेट ऑप्शन असणार नाही आहे. फार फार तर इथं म्हणजे थोडंसं एकमेकांशी सुसंवाद वाढावा यासाठी थोडेफार प्रयत्न केले जातील आणि लोकल लेवलला ताकद भाजपच्या नेत्यांची वाढावी यासाठी निवडणुकीच्या नंतर भाजपचे नेते वेगळे प्रयत्न करतील. पण सद्य परिस्थितीमध्ये भाजपच्या नेत्यांचे हात जे आहेत ते दगडाखाली आहेत, त्यामुळे फार काही होईल असं मला तिथं वाटत नाही आहे.
खरं तर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भामधला उल्लेख केला होता. कोकणातला कुठला तरी एक लोकसभा मतदारसंघ घेण्यासाठी भाजपच्या मागच्या अनेक वर्षांपासूनच्या हालचाली आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा असे प्रयत्न झाले होते, पण ठाकरेंकडनं जो हट्ट राहिलेला आहे किंवा ठाकरेंकडनं सातत्यानं कोकणाच्या लोकसभा मतदारसंघाबद्दलचा जो आग्रह राहिलेला आहे त्याच्यावरनं हे दोन लोकसभा मतदारसंघ सुटत होते. पण जर आता आपण पाहिलं तर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये नारायण राणे हे जरी उमेदवार म्हणजे यांना जरी उमेदवारी नको असली किंवा यांना जरी उमेदवार व्हायचं नसलं तरी सुद्धा मग आणखीन उमेदवार कोण, हा पेच महायुतीतल्या भाजपसमोर आहे का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. किरण सामंत जरी असले तरी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे कडनं त्यांना तिकीट मिळावं यासाठीचे प्रयत्न त्यांचे आहेत. अशा परिस्थितीमध्ये किरण सामंत यांना आपल्याकडे घेण्यासाठीचे प्रयत्न हे भाजपकडनं केले जातील का? आणि दुसरं म्हणजे ज्या पद्धतीनं किरण सामंत यांना खरं तर जर आपण पाहायला गेलं तर राणेंच्या कुटुंबियांबरोबर तसं बघायला गेलं तर वैर आहे, मधल्या काळामध्ये ते जुळवून घेताना आपण पाहिलेलं आहे. म्हणजे मग नारायण राणेंचं स्वागत असेल, अगदी दीपक केसरकरांनी सुद्धा नारायण राणेंशी जुळवून घेताना पाहिलेलं आहे, जेणेकरून हा जो लोकसभा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये महायुती एकत्र आहे हे दाखवण्याचा वारंवार प्रयत्न करण्यात आलेला आहे. पण तरी सुद्धा शिवसेनेमधली जी फूट आहे त्याचा फटका हा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये बसू शकतो असं म्हटलं जात आहे. आणि दुसरीकडे विनायक राऊतांच्या संदर्भामध्ये सुद्धा जरी अँटी इन्कम्बन्सी असली तरी सुद्धा कुठेतरी नारायण राणे किंवा भाजप येऊ नये म्हणूनचे प्रयत्न हे ठाकरे गटाकडनं किंवा शिवसैनिकांकडनं केले जातील अशी भीती या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. आणि म्हणूनच कुठेतरी जर उमेदवार द्यायचा झाला तर तो तितका तुल्यबळ असायला हवा हे आव्हान महायुतीसमोर आहे. आणि म्हणून निश्चित म्हणजे भाजपनं जर ठरवलं तर आम्हाला या जागा हव्यात आणि तुम्ही या जागा घ्यायच्यात असं म्हणायला भाजपला काही फार वेळ लागणार नाही, पण तरी सुद्धा या जागांवरचा तिढा जो आहे तो कायम राहिलेला आहे. तर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये उमेदवार नसणं किंवा उमेदवाराचं आव्हान असणं हे एक महत्त्वाचं चॅलेंज आहे का? कारण स्वतः राणे कुटुंबामध्येच हे उमेदवारी गेली पाहिजे असं कुठेतरी एक राणे कुटुंबाचा सुद्धा आग्रह आहे. Nilesh राणे यांच्या दृष्टीनं अशा पद्धतीचे प्रयत्न करणं हे काही भाजपकडनं होणार नाही किंवा भाजप तशी उमेदवारी दिली जाणार नाही असं सुद्धा म्हटलं जात आहे. नेमकं काय होऊ शकतं? उमेदवार नसल्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्गचा तिढा जो आहे तो रखडलेला आहे का? म्हणजे हे एक कारण आहे का या सगळ्या संदर्भातलं?
मला असं वाटतं की उमेदवार एकतर नाही आहेत असं म्हणणं मला असं वाटतं की प्रशस्त दिसणार नाही, कारण नारायण राणे कुटुंब आहे, त्यांच्या कुटुंबामध्ये स्वतः नारायण राणे तिथून निवडणूक लढू शकतात आणि तो एक त्यांचा स्ट्रॉंग उमेदवार आहे भाजपचा, त्याच्या त्याबद्दल काही शंका असण्याचं कारण नाही. दुसरे उमेदवार त्यांच्याकडे आहेत ते रवींद्र चव्हाण आहेत, ते तितकेसे कोकणातल्या जनतेसाठी काय म्हणतो म्हणू आपण की फॅमिलियर चेहरा नसला तरी ते माहिती आहे कोकणातल्या जनतेला आणि ते मला असं वाटतं की भाजपच्या अत्यंत कोर टीममधले खूप जी पडद्याआडून ऑपरेशन्स राबवली जातात त्यातला खूप महत्त्वाचा भाग ते हाताळतात.
फॅमिलियर नाही आहे,
त्यामुळे त्यांच्याकडे दोन उमेदवार निश्चितपणे आहेत. पण दुसऱ्या बाजूला जर बघितलं आपण तर दुसऱ्या बाजूला प्रमोद जठार आहेत भाजपकडे अजून एक, ते खूप स्ट्रॉंग उमेदवार होऊ शकतात. त्याचं कारण असं आहे की त्यांची इमेजही चांगली आहे, ते तिथून लोकप्रतिनिधित्व करतायत, बरीच वर्ष काम करतायत, कोकणातल्या लोकांना माहिती आहेत. आणि या म्हणजे नारायण राणे आणि मला असं वाटतं की रवींद्र चव्हाण यांच्यापेक्षा ते सॉफ्ट चेहरा म्हणून आणि एक मला असं वाटतं की एक स्थानिक चेहरा म्हणून सुद्धा खूप चांगला प्रभाव पाडू शकतात. मात्र ते ज्या पद्धतीची लढाई ठाकरेंची करायची आहे त्या पद्धतीच्या लढाईसाठी प्रमोद जठार हे उपयुक्त आहेत का याबद्दल शंका आहे. अर्थात आपल्याला कल्पना आहे की प्रमोद जठार हे सुद्धा राणेंच्याच सावलीमध्ये त्यांनी आपलं राजकारण केलेलं आहे, त्यामुळे प्रमोद जठार यांना त्यांचाही आशीर्वाद असणं अपेक्षित आहे. आणि राणे यांच्या कुटुंबामध्ये आत्ता मला असं वाटतं की Nilesh Rane हे सुद्धा लोकसभेची निवडणूक लढवायला फारसे उत्सुक नाही आहेत, त्यांना विधानसभेची तयारी त्यांनी ऑलरेडी चालू केलेली आहे. त्यामुळं त्यांच्याकडे ऑप्शन्स आहेत, फक्त असं आहे की ते ऑप्शन्स एलेबरेट करताना शिवसेनेला सुद्धा कन्सल्ट करावं लागतंय, कारण ही शिवसेनेची पारंपरिक जागा आहे आणि ज्याला शिवसेनेची पारंपरिक जागा असते त्यावेळेला तिथं जर मगाशी मी जसं म्हणालो की तो एक परसेप्शनचा भाग झालेला आहे, म्हणजे त्याच्या पलीकडे फार काय नाही आहे. आता परसेप्शन काय आहे की शिवसेनेचं धनुष्यबाण कोकणात दिसणार की नाही, एवढं साधं सरळ परसेप्शन आहे. आता त्या परसेप्शनमधून त्यांना बाहेर पडून जर समजा धाडसी निर्णय घेऊन भाजपला उमेदवारी द्यायची असेल, माफ करा, तर मला असं वाटतं की गेल्या चाळीस वर्षाच्या म्हणजे जेव्हापासून पंच्याण्णव पासून तिथं ज्या पद्धतीनं शिवसेनेनं पाय रोवलेले आहेत, म्हणजे आता आधीचा हा भाग जो होता तो सॉरी कोलाबा कॉन्स्टिट्युएन्सीला जोडलेला भाग होता, आणि मला असं वाटतं की रायगड असेल किंवा रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल या दोन्ही जागा दोन हजार आठ नंतर म्हणजे डिलिमिटेशन नंतर जेव्हा या दोन कॉन्स्टिट्युएन्सीचा जन्म झाला तेव्हापासून शिवसेनेकडे आहेत. आणि रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा तर मला असं वाटतं तिन्ही म्हणजे पहिल्यांदा दोन हजार नऊला नारायण राणे यांचे पुत्र Nilesh Rane काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलेले होते. नुकतीच ना राणेंनी कॉ म्हणजे शिवसेना सोडलेली होती आणि त्यांचा तिकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना सपोर्ट होता, कोकणाच्या नेत्यावर अन्याय झाला अशी भावना होती. मात्र दोन हजार चौदा एकोणीस या दोन्ही वेळेला तिथं त्यांचा म्हणजे काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव झालेला आहे. दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं रत्नागिरी सिंधुदुर्ग सोडून रायगडमध्ये बघितलं तर रायगडची जागासुद्धा दोन हजार नऊमध्ये आपण बघितलं की डिलिमिटेशन नंतर तिथे नऊ चौदा दोन्ही वेळेला अनंत गीते जे आहेत ते निवडून आले आणि एकोणीसला अत्यंत थोड्या फरकाने तिथे सुनील तटकरे यांचा विजय झाला. तर मला असं वाटतं की कोकणामध्ये शिवसेनेचं चिन्ह दिसणार नाही एवढंच परसेप्शन मला असं वाटतं की खूप मला डिसाइडिंग फॅक्टर ठरणार असं दिसतंय. जर कारण त्याचं असं आहे की कोकण आणि मुंबईचा संबंध खूप जवळचा आहे. कोकणचा चाकरमानी जो आहे तो मुंबईमध्ये काम करतो आणि तो त्याचं मतदान असतं कोकणामध्ये सुद्धा, आणि तो इकडून केवळ शिवसेनेला मतदान करण्यासाठी म्हणून किंवा मतदानासाठी म्हणून जेव्हा जातो तेव्हा त्याला इथल्या शाखेशी असणारा त्याचा संबंध जवळचा तो तिथल्या तिथं त्याला उपयोगी पडतो, म्हणजे तिथं शिवसेनेला तो उपयोगी पडतो. आता असं आहे की जर समजा तिथे शिवसेना हे चिन्हच नाहीये तर मग तो जो मतदार आहे तो तिकडे वळेल का? बऱ्यापैकी मतदार मतदान घटेल जर असं काही झालं तर. हा पहिला भाग. दुसरा भाग जो आहे तो खूप क्रुशियल यासाठी आहे की अशा पद्धतीनं जर शिवसेनेची तिकीटं कापली आणि शिवसेनेला जर कोकणातूनच हद्दपार करतायत अशा पद्धतीचं परसेप्शन जर क्रिएट झालं तर ते मला असं वाटतं की फारसं बरं असणार नाही शिवसेनेसाठी, कारण मग त्याला विधानसभेवरती त्याचा परिणाम होईल. बघा, तुम्हाला लोकसभेला जागा राखता आली नाही, मग हे विधानसभेला काय करणार, मग लोकप्रतिनिधींची सुद्धा पळापळ होते अशा वेळेला. आणि मग महापालिका आणि या सगळ्यामध्ये सुद्धा त्याचा परिणाम जाणवतो आणि पुढे लोकल बॉडी इलेक्शन्स आहेत, कारण पुढचं वर्षभर इलेक्शनचं वर्ष आहे, त्यामुळे हा खूप क्रुशियल भाग आहे. त्यामुळे याच्याकडे कसं, याच्यातून कसा मार्ग काढतं शिवसेना आणि भाजप हे बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे.
एकीकडे म्हणजे फक्त पक्षाच्या संदर्भातला नाही तर नेत्यांची सुद्धा प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. विशेषत्वानं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची आणि एकनाथ शिंदेची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. कारण जर आपण पाहिलं तर नाशिक लोकसभा मतदारसंघ असेल, बारामती लोकसभा मतदारसंघ असेल, विजय शिवतारेंना एक प्रकारे पुरंदरचा तह म्हणून ज्याबद्दलची आता सध्या चर्चा किंवा खिल्ली उडवली जाते आहे त्याच्यावरनं असं म्हटलं जात आहे ते म्हणजे की शिवसेनेला अशा पद्धतीनं म्हणजे शिवसेनेच्या नेत्याला माघार घ्यावी लागली, हे सुद्धा एक प्रकारचं परसेप्शन जे आहे ते तयार झालेलं आहे. भले बारामती लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेससाठी सुटलेला असेल किंवा सुटणार अशी चर्चा असेल तरी सुद्धा विजय शिवतारे यांची जी माघार आहे ती त्यांनी ज्या पद्धतीने घेतलेली आहे त्याच्यावरनं ही चर्चा सुरू झालेली आहे. दुसरीकडे नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये हेमंत गोडसे यांनी एक प्रकारे प्रचाराला सुरुवात केलेली आहे. गोष्टी अर्धवट असताना त्यांनी प्रचाराला सुरुवात केलेली आहे, निर्णय झालेला नसताना. गुलाबराव पाटील आक्रमक झालेले आहेत. एकीकडे हे नाशिकमधले जे नेते आहेत ते एकनाथ शिंदेची भेट घेऊन पटवण्याचा प्रयत्न करतायत की कसं नाशिक लोकसभा मतदारसंघ आपल्याकडे असायला हवं. नाशिकचं उदाहरण याच्यासाठी सांगतेय कारण सातत्यानं ज्या पद्धतीनं एक चर्चा सुरू झाली होती जेव्हा शिवसेनेमध्ये फूट झाली होती किंवा जी विरोधकांकडनं टीका होते त्यानुसार एकनाथ शिंदेंना किंवा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला किंवा शिवसेनेला सातत्यानं माघार घ्यावी लागते. आता हाच विचार कुठेतरी शिवसेनेच्या नेत्यांमध्ये सुद्धा येऊ लागलेला आहे. गजानन कीर्तिकर असतील किंवा Ramdas Kadam असतील यांची ही जी टोकाची विधानं काही महिन्यांपूर्वी समोर आली होती तो त्याचाच एक भाग होता आणि म्हणूनच कुठेतरी स्वतः एकनाथ शिंदेची सुद्धा प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. ते म्हणजे की ह्या हे जे मतदारसंघ आहे ते आपल्याबरोबर घेणं अपेक्षित आहे किंवा घेतले गेले पाहिजेत. ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर एकीकडे Rajan विचारे जे विद्यमान खासदार आहेत ठाकरेंबरोबर आहेत, त्यांना उमेदवारी सुद्धा जाहीर झालेली आहे आणि तिथं ठाण्याच्याच बालेकिल्ल्यामधला निर्णय हा न होणं हा एकनाथ शिंदेसाठी पुन्हा एकदा आव्हानाचा विषय झालेला आहे, त्यांच्या प्रतिष्ठेचा विषय झालेला आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघ आपण सोडणार नाही याच्याबद्दल एकनाथ शिंदेची शिवसेना आणि शिवसेनेचे नेते ठाम आहेत. शंभूराज देसाई यांनी तर याच्याबद्दलचा उल्लेख सुद्धा केला होता, ते म्हणजे की ठाणे लोकसभा मतदारसंघ सुद्धा आम्ही आमच्याकडे मिळवू. पण आता अशी गोची झालेली आहे ती म्हणजे की कुठला तरी एक मतदारसंघ हा सोडावा लागतो, तर अशा परिस्थितीमध्ये कुठला लोकसभा मतदारसंघ सोडल्यानं प्रतिष्ठा जी आहे त्या त्याला धक्का पोहोचणार नाही किंवा एकनाथ शिंदेंवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यासारखी परिस्थिती राहणार नाही. म्हणजे शिवसेनेच्या नेत्यांना शांत करणं किंवा त्यांना थांबवणं हे काही फारसं जड नाही एकनाथ शिंदेंना, पण जे विरोधक आहेत विशेषत्वानं ठाकरे गटाकडनं होणारी टीका याच्या दृष्टीनं, कारण विरोधकांचं जे परसेप्शनचा जो विषय असेल तर ही होणारी टीका सुद्धा खूप त्रासदायक ठरू शकते निवडणुकांमध्ये आणि एक आयतं कोलीत किंवा आयता एक मुद्दा विरोधकांना मिळू शकतो. त्यामुळे असा कुठला मतदारसंघ आहे जो सोडल्यानंतर प्रतिष्ठेला धक्का नाही लागू शकत एकनाथ शिंदेच्या किंवा शिवसेनेच्या?
असं कुठला मतदारसंघ असं म्हणून नाही चालणार. बेसिकली ही इलेक्शन आहे आणि निवडणूक ज्यावेळेला तुम्ही सामोरं जाता त्यावेळेला ते जिंकण्यासाठी सामोरे जाता आणि भाजपच्या मनामध्ये त्याबद्दल काही शंका नाही आहे. त्यामुळे भाजप कुठल्याही तडजोडी करायला तयार आहे. आपण बघतो आहोत की गेल्या काही काळामध्ये राष्ट्रीय पातळीवर आणि राज्याच्या पातळीवर सुद्धा भाजपनं खूप मोठ्या तडजोडी केलेल्या आहेत. अगदी छोटी ताकद असलेले किंवा फारसे आमदार सोबत नसलेल्या महादेव जानकर यांच्यासाठी परभणीची जागा त्यांनी सोडली. थोड्याच वेळापूर्वी त्यांनी फॉर्मसुद्धा भरला परभणीच्या जागेवरून. त्यांना जवळ केलं कारण की त्यांना कल्पना आहे की चाळीस मतदारसंघामध्ये धनगर समाजाचा प्रभाव आहे आणि जर महादेव जानकर जर महाविकास आघाडीकडून लढतील माढ्याची जागा तर केवळ माढ्यात नाही तर बाकीच्या जागेसुद्धा फरक पडेल आणि म्हणून त्यांनी लगेच महादेव जानकर यांना सुद्धा आपल्यासोबत घ्यायला कमी केलं नाही, एक जागा सोडायला कमी केलं नाही. दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं तर इतर छोट्या पक्षांना सुद्धा ते आपल्यासोबत घ्यायला तयार झालेत. म्हणजे खऱ्या अर्थानं काही फार मोठी ताकद आत्ता गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये खरं तर दोन पॉईंट पंचवीस टक्के मतं मिळालेली होती मनसेला, पण ते मनसेला सोबत घ्यायला तयार झाले, त्यांच्याशी वाटाघाटी करतायत. अर्थात त्यांना काही ते तातडीनं जागा सोडतील असं नाही आहे, पण भविष्यातल्या काही कमिटमेंट्स त्यांना ते देऊ इच्छित आहेत, त्यामुळं त्यांच्याशी वाटाघाटा वाटाघाटी करतायत. त्यामुळं शिव भाजप जी आहे ती खूप सिरियसली निवडणूक लढवते याबद्दल काही शंका असण्याचं कारण नाही आहे. अगदी राष्ट्रीय पातळीवर त्यांना ज्यांचा ज्यांचा अडचण आहे अड अडसर आहे त्यांना त्यांना कसं कसं दूर केलं जातंय, अगदी मग ते ईडी सीबीआयच्या वापरापासून असेल किंवा मग चिराग पासवान यांना आपल्यासोबत घेऊन पशुपती पासवान यांना दूर सारण्यापर्यंत असेल, म्हणजे सगळ्या पद्धतीनं ते करतायत. म्हणजे साम दाम दंडभेद सगळ्या पद्धतीनं ते इलेक्शन अत्यंत सिरियसली लढतायत. आता मुद्दा असा आहे की केवळ शिवसेनेचं परसेप्शन आणि शिवसेनेचे उमेदवार किंवा शिवसेनेचे सिटिंग खासदार सोबत राहावेत म्हणून जर काही तडजोडी भाजपला कराव्या लागणार असतील आणि ते जर त्या तोट्यातल्या तडजोडी असतील, काही उमेदवार निवडून येण्यामध्ये अडचणी आहेत असं जर दिसत असेल आणि असे जर रिपोर्ट्स असतील आणि तरीसुद्धा जर त्यांना तिकीट देण्यासाठी जर दबाव टाकत असतील Eknath Shinde, तर मला असं वाटतं की Eknath Shinde यांच्यासाठी सुद्धा भविष्यातली ती खूप मोठी अडचण ठरणार आहे. कारण रिझल्ट शेवटी तुम्हाला दाखवायचा आहे, तुम्ही जागा घेऊ शकता पण त्या जागा जर उद्या निवडून आल्या नाहीत आणि त्यामुळे जर भाजपची टॅली बिघडली तर त्याची जबाबदारी सुद्धा तुम्हाला घ्यावी लागेल. ह्या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. त्यामुळे शिवसेना, Eknath Shinde यांची शिवसेना एकीकडे परसेप्शनच्या जाळ्यात अडकलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला त्यांना रिझल्ट सुद्धा द्यायचा आहे. त्यामुळे तारेवरची कसरत आहे. रोप टाईट म्हणजे आपण काय टाईट रोप वॉक ज्याला म्हणतो आपण तसा तो सगळा प्रकार झालेला आहे. आणि आता मला असं वाटतं की याच्यातून कसा मार्ग काढणार हे बघावं लागेल, कारण की भाजपचे नेते जे आहेत ते खूप कीनली सगळ्या गोष्टी ऑब्झर्व करत आहेत. त्यांच्याकडे डे टू डे रिपोर्ट्स येत आहेत, त्यांची स्वतःची खूप शक्ती त्यांनी या निवडणुकीमध्ये लावलेली आहे सगळ्या प्रकारची. आता एवढी शक्ती लावून सुद्धा जर अजून उमेदवार फायनलाइज करताना एवढं नाकेनऊ येत असेल, म्हणजे खऱ्या अर्थी महाविकास आघाडीमध्ये जे घडतंय ते तर अत्यंत स्वाभाविक आहे, कारण त्यांना काय त्यांच्याकडे कोणी असा एक बिग बॉस नाही आहे की जो हे सगळं नीटपणे हाताळेल. त्यांच्याकडे खऱ्या अर्थानं लोकशाही आहे, ज्याला जे वाटेल तो ते करायला रिकामा आहे. आणि आपण बघितलं की ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीमधल्या कुरबुरी आहेत किंवा वंचित बहुजन आघाडी ज्या पद्धतीनं दूर झाली तर ते फारच विस्कटलेली स्थिती तिथं दिसते. पण दुसऱ्या बाजूला महायुतीमध्ये मात्र तिकडे अमित शहा, नरेंद्र मोदी, जे पी नड्डा, इकडे Devendra Fadnavis वगैरे ही सगळी दिग्गज मंडळी आहेत आणि त्यांना सुद्धा आत्ता Eknath Shinde किंवा अजित पवार यांना हँडल करताना कठीण जातंय. थोड्याच वेळापूर्वी सुनील तटकरे यांची आज दुपारी होणारी पत्रकार परिषद रद्द करण्यात आली. त्याचं कारण असं आहे की तिथं ते शिवसेने तिथं ते नाशिकची आणि धाराशिवची जागा डिक्लेअर करणार होते, पण शिवसेनेचा एवढा दबाव वाढला की त्यांना ती पत्रकार परिषद रद्द करावी लागली, कारण अजून चर्चा होणं बाकी आहे, अजून चर्चा होणं बाकी आहे. तर अशा पद्धतीची जी स्थिती महायुतीवरती सुद्धा जी आलेली आहे ती मला असं वाटतं की अनपेक्षित आहे. आणि जेव्हा अशा पद्धतीनं तुम्ही खूप तारेवरची कसरत करत असता त्याला तुम्हाला कुणालाही एखाद्याला दुखावून युद्ध जिंकता येत नाही. त्यामुळं मला असं वाटतं हे सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही. अशी परिस्थिती जितकी शिवसेनेची, जितकी अजित पवारांची झाली आहे त्याच्यापेक्षा जास्त ती भाजपची झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यांनाही सहन होत नाही पण सांगता येत नाही. एरवी त्यांनी एवढं सगळं काय देवाणघेवाण मान्य केली असती का, एवढ्या सगळ्या गोष्टी त्यांनी सहन केल्या असत्या का, तर त्याचं उत्तर निश्चितपणे नाही असं आहे. कारण भाजप हा निर्णय देणारा, पूर्वीच्या काळी जसं शिवसेनेमधून आदेश निघायचे तशा पद्धतीनं भाजपमध्ये आता आदेश निघतात. तिथं काही चर्चा आणि मग आता आपण बसू आणि मग चार वेळा ठरवू, मग पाचव्या वेळा अजून काहीतरी कोणाच्या तरी नागदुऱ्या काढू एकमेकांच्या, असे काही गेल्या दहा वर्षामध्ये बघायला मिळालं नाही. भाजपमध्ये थेट निर्णय व्हायचे, आता ते निर्णय होताना दिसत नाहीयेत. आता निर्णय होताना सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा एकमेकांशी सातत्याने केली जाते, कुणीही दुखावणार नाही याची काळजी घेतली जाते. आणि मला असं वाटतं हे खूप वेगळी गोष्ट गेल्या दहा वर्षात भाजपमध्ये बघायला मिळतंय आपल्याला.
खरं तर एका गोष्टीचा उल्लेख केला असेल म्हणजे की भाजपकडनं गोष्टी होऊ म्हणजे होत आहेत किंवा ॲडजस्टमेंट करण्यासाठीची तयारी जी आहे ती पाहायला मिळते आहे. कारण दिल्लीला जाऊन आल्यानंतर सुद्धा जागांचा तिढा जर सुटत नसेल आणि चर्चांवर चर्चा होत असतील तर निश्चितच कुठेतरी भाजपकडनं सुद्धा सध्या तरी थांबची परिस्थिती आहे असं आपण म्हणू शकतो. दरम्यान जसं अभिजितनं म्हटलेलं आहे त्याप्रमाणे की या गोष्टी ज्या आहेत त्या सामोपचारानं सोडवून निवडणुकांची टॅली ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची मानून निर्णय घेतले जातील आणि म्हणूनच कुठेतरी थांब अशा पद्धतीचा प्रयत्न जो आहे तो या महायुतीकडनं सुद्धा होताना पाहायला मिळतोय. खरं तर अभिजितकडनं एक गोष्ट उल्लेख झाला ते म्हणजे की आता अगदी थोड्या वेळात होणाऱ्या पत्रकार परिषदेच्या संदर्भामधनं म्हणजे अट्टाहास करायचा जो काही आधीच्या लोकसभा मतदारसंघांमध्ये गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत त्याच्यावरनं मन दुखावली जाऊ नयेत याच्यासाठीचे सुद्धा कुठेतरी निर्देश जे आहेत ते महायुतीमध्ये गेलेले पाहायला मिळत आहेत आणि म्हणूनच अद्याप या सगळ्या संदर्भातला निर्णय झालेला नाही. अर्थात ठाणे, कल्याण या दोन्ही ठिकाणी एकनाथ शिंदेंची स्वतःची आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. तशीच ती प्रतिष्ठा पणाला लागली आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीमध्येच, कारण जसं अभिजित म्हणतो आहे त्याप्रमाणे की शिवसेनेचा बालेकिल्ला राखणं ही एक महत्त्वाची जबाबदारी आता एकनाथ शिंदेंवर येते, कारण शिवसेना आमची म्हटल्यानंतर एकनाथ शिंदेंना पुन्हा एकदा शिवसेनेच्या ज्या गोष्टी आहेत ते सांभाळण्याची सुद्धा जबाबदारी येते. तिथं दुसरीकडे सॅक्रिफाईस करता येणार नाही ठाणे किंवा कल्याण, आणि म्हणून सुद्धा ही जबाबदारी आणखीन वाढते आहे. आणि त्याचबरोबर मित्रपक्ष नाराज होऊ नये, विशेषत्वानं तो मित्रपक्ष जर भाजपसारखा असेल तर नाराज होऊ नये याची सुद्धा तारेवरची कसरत ही एकनाथ शिंदेंना करायची आहे. अर्थात फक्त एकनाथ शिंदेंना नाही तर ही भाजपला सुद्धा सध्या कसरत करायची आहे. पदाधिकाऱ्यांना आणि नेत्यांना न दुखावता हे मार्ग सुकर व्हायला हवेत किंवा हे निर्णय घेतले जायला हवेत आणि म्हणूनच इतका वेळ जो आहे तो घेतला जातो आहे. दरम्यान कशा पद्धतीनं गोष्टी घडतात याच्याबद्दलचे महत्त्वाचे अपडेट्स आम्ही लाईव्ह आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवू. या आधी ज्या गोष्टी घडलेल्या आहेत कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं, ठाणे आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं त्याच्याबद्दलच्या सर्व बातम्या Mumbai Tak डॉट इन या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.